ती समय जाऊया.
Hello hello.
Hello, गावकर मानकरी सर्व मंडळी हजर आहेत का? पोलीस पाटील हजर आहेत का? वराडी मंडळींनी कृपया कुणीही गडबड करू नये. भगवंताचा विवाह आहे, आनंदाचा पवित्र सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडतोय. सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं विघ्नेश्वरं ओझरो ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
आले मूळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळ तोडे सरी भाळी कुंकुम लावूनी फळ नव्हे ओटी मध्ये घातले बाळा द्रद होया श्रुजलही गालावरी पातले शुभलग्न.
आई.
मनी दाटल्या आठवणी अश्रू तसे लोचनी भावंडांसी विसरू नकोस तू मुली जाशील पती च्या घरी रागाने कुणी बोलता तरी तुला सोडू नको नम्रता शुभमंगल. या कुंदेन तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रारुता या वीणावर दंडमंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभूतिभी दैवे सदा वंदिता शुभमुहूर्त. तदेव लग्नं सुधनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते सुमुहूर्त.